अगदी सिंपल पद्धतीने आणि खायला अतिशय टेस्टी लागणारी अशी राजमा कसा बनवायचा, चला तर मग बघूयात या राजम्याच्या भाजीची रेसिपी. राजमा बनवण्यासाठी मी सर्वात प्रथम राजमा पावट्याच्या जे शेंगा असतात त्या शेंगा सोलून असं 2 वाटी एवढा राजमा घेतलेला आहे. त्याचबरोबर मी कांद्याची 2 कांदे बारीक करून त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. तसेच जे आपलं आलं लसूणची पेस्ट, 1 वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, 1 वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा, तसेच आलं लसूण, थोडी कोथिंबीर आणि खोबरं याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. 1 वाटी बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, चटणी म्हणजे घरचा मसाला, तसेच मीठ, हळद, जिरे, मोहरी आणि थोडा लसणाच्या 9 ते 10 पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत आणि 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे. तर सर्वात प्रथम काय करणार आहोत, हा जो घेतलेला राजमा पावटा, ओला राजमा पावटा आहे, हा सर्वात प्रथम आपण भाजून घेणार आहोत. पावटा भाजल्यामुळे पावट्याला चवही छान लागते आणि राजम्याची ही भाजी खायला अतिशय मस्त लागते आणि राजमा पटकन शिजला देखील जातो. म्हणून सर्वात प्रथम भाजी करण्याच्या अगोदर मी कढई गरम करून घेतली आणि त्याच्यामध्ये राजमा भाजून घेतला. आता सर्वात प्रथम ह्याच कढईमध्ये 3 ते 4 चमचे मी तेल घेतलं आहे. आता हे तेल गरम झालं की यामध्ये 2 तमालपत्र मी घालून घेतली आणि आता यामध्ये मी 1 चमचा मोहरी टाकली. तेलामध्ये मोहरी मस्त तडतडली की यामध्ये आपण आता जिऱ्याची फोडणी देणार आहोत. जिरे मोहरी या दोन्हीची फोडणी झाल्यानंतर बारीक कट करून घेतलेला 1 वाटी जो कांदा आहे तो कांदा देखील या तेलामध्ये तळून घ्यायचा. तेलामध्ये सोनेरी होईपर्यंत हा कांदा व्यवस्थित छान तळून घेतला. सोनेरी रंग आला की यामध्ये अर्धा चमचा हिंग आणि 1.5 चमचा आलं लसणाची पेस्ट घालून घेतली. आता हे सर्व आपण तेलामध्ये हे कांद्यासोबत सर्व एकसारखं परतून घेणार आहोत. तेलामध्ये कांदा व्यवस्थित परतून झाला की आता यामध्ये आपण बारीक कट करून घेतलेले जे 1 बाऊल टोमॅटो आहे, हे 2 टोमॅटो मी बारीक कट करून घेतलेले आहेत. हे टोमॅटो देखील आपण ह्या तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. टोमॅटोचा कच्चापणा जाईपर्यंत 2 ते 3 मिनटं एक सलग आपण हे व्यवस्थित परतून घेतले. आता यामध्येच जो आलं लसूण आणि कोथिंबीर घालून खोबऱ्याचं बारीक वाटण बनवून घेतलं होतं ते वाटण घातलं. तसेच लाल तिखट 2 ते 3 चमचे, तसेच गरम मसाला 1 चमचा आणि हळद 1.5 चमचा घालून आता हा सर्व मसाला आपण एकसारखा परतून घेणार आहोत. मसाला शिजल्यानंतर यामध्ये मी अर्धा ग्लास गरम पाणी ओतलं आणि या पाण्यासोबत हे एकसारखं आपण शिजवून घेणार आहोत. थोडी याला उकळी आली की आता हे सर्व आपण कुकरमध्ये 2 शिट्ट्या करण्यासाठी ठेवणार आहोत. आता हे सर्व जे मी ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे ही सर्व मी कुकरमध्ये घालून घेतली आणि आता हे कुकरमध्ये घालून घेऊन आपण कुकरला मीडियम फ्लेमवरती 2 ते 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. यामध्ये आता वरून चवीनुसार मीठ घातलं आणि थोडी हिरवी चिरलेली कोथिंबीर देखील वरून पसरून मी कुकरचं झाकण बंद करून घेतलं आणि 3 शिट्ट्या करून आपला हा राजमा शिजलेला आहे आणि सर्व करण्यासाठी रेडी आहे. खायला अतिशय मस्त आणि टेस्टी लागतो आणि अगदी कमी साहित्यामध्ये झटपट बनते आणि अतिशय सिंपल रेसिपी आहे. हे भातासोबत खायला किंवा चपाती रोटीसोबत खायला अतिशय मस्त लागते. तुम्ही देखील अशा पद्धतीने हे राजम्याची भाजी एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या mrs. ryk या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवीन विविध रेसिपीज रोज पाहण्यासाठी नोटिफिकेशनची बेल आयकॉन प्रेस करा. Thank you so much.